नाही, इथे बाहेर सगळ्यांची तयारी चालली. ही बघा अशी रांगोळी करते मॅगी. मॅगी ही बघा, हिची गुरु आहे ही रांगोळी करण्यामध्ये. कोणाला रांगोळी करायचं असतील तर द्यायला ऑर्डर, नाही तर मकर बघा कसा वाटतं कमेंट मध्ये सांगा. काय तिथं नानाने ट्रेनिंग देत लावलंय.
इटलीवाल्या.
कांदा कापायला शिकायचं असेल तर नानी नानीच्या जवळ या.
समजलं का? कांदा कापायला शिकत असेल तर नानी जेवण कापायला या.
ही बा नुसती नुसती कंपनी देत राहते. इथे बघा कामवाली आले. जर कोणाला कामवाली पाहिजे असेल तर हिला सांगा, सगळा काम करते. ब- बघा कशी उपासना करते. इथे नानीने बघा सगळ्यांना नाश्ता आणले.
हाय, मला काळजी असते ना सगळ्यांची, म्हणून सगळ्यांना वडापाव. यांनी आहे ना वडापाव खाल्लाय. गाईज, माझा उपवास आहे, मी तर दुसऱ्यांना देते पण मी वेफर्स खाते, माझा उपवास आहे.
अजून काही इकडे बघा आमच्या बाप्पाने घेतलं इथे.
चला म्हणजे आता आम्ही टोप धुवायला चाललेलो आहे स्वयंपाक बनवून. आता तुम्ही पण या टोप धुवायला.
नाही, इथे बघा नवीन ब्लॉगर उतारले. आई आता काय भाजीला बनवले तुम्ही?
आता आम्ही चण्याची डाळ बनवली, आता वाटाण्याची डाळ डाळ बनवते आणि भात बनवते. वरण पण झाला.
वाटाण्याची भाजी बनवते का? आता येणं मी चाललं दुकानावर. बघा इथे हिची फेवरेट गाडी थांबले. नाना बघा कसा गाडी चालवते, अर्जंट जसा काही. आता आले आम्ही दुकानात.
फेविक्विक.
गाईच आज गणपती असून आमच्या दोघांचा पण पेपर आहेत. हिचा उद्या पण पेपर आहे, माझा आज पेपर कापल. तर कुठला आहे तुझा आज पेपर?
बोलतोय.
तिचा भूगोलचा आहे, माझा मॅथ्सचा आहे. अजून उद्या कुठला आहे?
बोलू.
गाईज आता बाप्पाचं आगमन झालं.
पाय बा, पाय बा त्याचे, पाय बा.
सो गाईज, आता इथे पूजा चालली आहे. बघू शकता. आता इथे आरती चालले.
इथं जेवायला बसले आणि सगळी तिकडं बाता करत बसले नाही इकडे बघा.
याचीच मजा,
माझीच मजा आहे.
याचीच मजा.
गाईज आम्ही बघा इथे बॅच लावलं ना सगळ्या. इकडे बघा ना टाइमपास म्हणून काम लावून दिले. ही बघा आमच्या आत्या.
आणि बिचारी कामालाच लागली.
आमच्या आत्याला डायरेक्ट कामालाच लावले वाटते. ही होय आत्याचा पोऱ्या. ही बघा गाईज कशी फोटो काढते. रोज बघा इथं. गाईज रिद्धीने आणि दिदीने बघा मॅचिंग केले.
ये का पक्की, ए, पक्की उकरू इकडे ये.
अजून काही
दोन्हीकडून फाटलेला होता. मला असं वाटलं का आमचीच पोरं
जेवायला पण नाही दिला.
गाईज म्हणे जेवायला पण नाही दिला, माझ्या अत्याचार केला.
आमची वाटाण्याची भाजी संपली ना.
यावेळी झोपल्या त्यांच्या गाण्याच्या स्पीकर लावता म्हणा जेवायला नाही दिला ते.
काही त्यांचा बाबा पिसायले.
बाबा आमचा चांगलाच पिसायला
राजा राणा लेक्चर द्यायला आलेला आहे.
आला राजा आमचा.
नाही डाळ पण मी म्हणून सांगितलं बोलते आणि तीच भाकरी सांगू उलट बोलला असता पण
गाईज नाना बघा वायरमॅन बनले.
हाय गाईज, मी परीचा नवरा.
हा अण्णा बघा परीचा नवरा आहे. दिला बघा चहा पण नाही एकटे होता.
टाक ना पाणी एक्स्ट्रा अजून. होय, टोकला ना.
अद्रक बघा चेचून टाकताना कशी टाकते.
बूंद बूंद में
बुन बुन में क्या. ही बघा ओव्हर ऍक्टिंगचा दुकान. गाईज
मेथीची भाजी कापून कापून कंटाळा आला.
गाईज आम्ही कामाच्या माणसं आणल्या.
कामाचे मला पाचशे रुपये हजेरी, पण ती मागण पडली जरा पाचशे रुपये हजेरी.
पाचशे खाऊन पिऊन माणसं आहेत. पाचशे रुपये हजेरी. ही बघा इथं मेथीच कापतात.
मागण पडली, दोनशे जरी वधाने देतील तर बरे आहे.
हा मग खाऊन पिऊन आहेत ना, देतील उद्या. शेट कोण आहे तुमचा?
शेट ठीक आहे तिकडे.
शेट.
मैं गरीब हूँ.
हे शेट
मैं गरीब हूँ.
हे शेट आहेत यावेळी ठेवलं. काय म्हणतात त्या?
टीप म्हणून बरं देव दोनशे रुपये एक्स्ट्रा असं.
हा टिप म्हणून आता दोनशे रुपये देणार आहे एक्स्ट्रा. एक्स्ट्रा दोनशे रुपये देणार आहे आता.
तुम्ही द्याल का? धन्यवाद धन्यवाद.
<laughs> इथं आरू ग्राफिक्स आहे. जर कोणाला व्हिडिओ एडिटिंग करून पाहिजे असेल तर भेटेल.
हा रे, तू व्हिडिओ एडिटिंग करतोस?
कॉन्टॅक्ट सांग तुझा.
कॉन्टॅक्ट नंबर नाही कोणाला देत मी.
डायरेक्ट इन्स्टा पेज आहे Aaru graphics double zero seven double zero seven Aaru graphics.
मग आम्ही जवळच्या येते.
Guys आता मम्मीला विचारू आजचा मेन्यू काय आताचा. मम्मी मेन्यू काय आहे?
वाटाणा फ्लावर.
वाटाणा फ्लावर मेन्यू आहे आणि तिथं मेथीची भाजी आहे.
मेथीची भाजी आहे.
ती मेथीची भाजी. गाईज आत्या बघा इकडे यांच्यावर लक्ष ठेवतं कामा करताना त्यांच्यावर.
काहीच आमची दुपारची भाजी, वाटाण्याची भाजी, वाटाण्याची भाजी, चण्याची भाजी जरा वाढलेली आहे, मग आता ही थोडी थोडी बनवू.
काय हा तोरी तोरी बनवत लावले. गाईज या दीदीला बघा राग आले, रागान चालले घरी. दीदी थांब ना, जेवून जा, जेवून जा. किती वेळा जेवले?
एकदा बी नाही जेवली, त्यांची बरोबर बी जेवली नाही.
चल खोटी, दोन वेळा जेवले. हा बोल.
जेवलं पण आणि आम्ही डबे पण भरून घेऊन चाललो.
चालेल, परत एकदा करून दाखव. गाईज आता आमच्या इथं बाबा चालन. गाईज आता आम्ही दोघा बसलो जेवायला. जेवायला बघा वरण भात आहे, वाटाण्याची भाजी आणि मेथीची भाजी आहे. गाईज आमच्या इथं मामा चालन.
हो आई, आमच्या आमच्या सेकंड हँड होत्या, तुमची नवीन आहे. आमची नवीन आहे, आमची नवीन आहे. काय गोष्टी नवीन आहे तर आम्ही घ्यायला नव्हतं मला असं पडदा टाकून गाडी घेतला नाही बोल ना.
मी मामी मस्ती बांधते गाईज.
असं नाही, असं नाही, आमचं बरोबर आम्ही नेऊ. चार आत्यांना तरी नेऊ, बाकीच्या मुलांना नेऊ तरी आम्ही आमच्या आत्यांना नेऊ, भाऊसांना नाही नेलं तरी आम्ही आमच्या आत्यांना, आम्ही आमच्या
पोजिंग बघा काय तिची, आदरी पोजिंग.
मी कोणची घेऊ?
मामी बघा दहीसर आले. आता वाजलं साडे अकरा वाजले ना आता आले.
हाय, काय करणार, खूप ट्रॅफिक होती आज, म्हणून एवढी उशिराने आली आहे मी.
ट्रॉफिक होती काय? हा
आणि मिनिटं झाली आहे तरी याने मला काही ब्लॉक मध्ये घेतलेला नाहीये. आता मी बोलली ना तेव्हा याने मला ब्लॉक मध्ये घेतलंय.
आता वाटतं काहीतरी बनवत लावले, वास सुटले बाहेर. आता काय बनवत लावले?
नंतर नंतर सांगा त्या ते बघ कसं.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
हेरंबा शिवपुत्रा विघ्नेश्वरा अनाथ बंधू भक्तपालका करी करुणा वरदमूर्ती गजानना परशुहस्ता सिंदूरवर्णा विघ्ननाशना मंगलमूर्ती विश्ववंदना विघ्नेश्वरा मंगलाधीशा परशुधरा पापमोची आशामणी उपजली मी मूळ केवळ अज्ञान ध्यानी तुझे सदा चरण लंबोदरा मूर्ती दर्शन कृपा करी जगदीशा मतिमंत मी बालक तुझे सर्वांचा चालक.
काय ते बघा, इथं पावभाजीचा स्टॉल टाकला. आता इथे घेतलं मी पावभाजी पण. ही बघा.
पावभाजी खातो.
नानानी बघा वाटतं पक्क पाव घेतलं. आता शिंगांचा स्टॉल चालू केला. हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण इथं.